सर्वप्रथम सर्व मित्रांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, सी पी मुंबईचे हॉल तिकीट आलेले आहेत. तर मित्रांनो बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ड्रायव्हरचे तुमचे हॉल तिकीट आलेले आहेत, हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांना जवळची तारीख भेटली, वीस एकवीस असे तारखा मिळालेल्या आहेत विद्यार्थ्यांना. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, तर सर्वप्रथम ड्रायव्हर, ड्रायव्हरचे का लवकर आलेले आहेत मित्रांनो. बघा ड्रायव्हरचे का आलेले आहेत लवकर, कारण की मित्रांनो अर्ज संख्या खूप कमी आहे ड्रायव्हरला, त्यामुळे अगोदर त्यांनी ड्रायव्हरचं नियोजन केलेलं आहे, ड्रायव्हरचं हॉल तिकीट आलेलं आहे. तर मित्रांनो सर्वांना हा प्रश्न पडला असेल की आता ड्रायव्हरचे आले तर शिपाईचे कधी येणार आहेत, शिपाईचे शिपाईचे हॉल तिकीट कधी येणार आहे. तर बघा मित्रांनो, कारण की शिपाईला अर्ज संख्या जास्त प्रमाणात असल्यामुळे शिपाईचं जे ग्राउंड आहे ते थोडं लेट होणार आहे. म्हणजे अगोदर ड्रायव्हरचं होणार आहे, परंतु शिपाईचं पण लगेच होणार आहे मित्रांनो. असं नका समजा की ड्रायव्हरचं होणार आहे आणि शिपाईचं एक दोन महिने लेट होणार, तसं नाही मित्रांनो. की बघा शिपाईचं जसं तुमचे ड्रायव्हरचे जे अर्ज संख्या आहे ती कमी आहे आणि जसं ड्रायव्हरचं ग्राउंड तुमचं संपेल तसंच लगेच मित्रांनो शिपाईचं पण चालू होणार आहे ग्राउंड. त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस चांगली करा मित्रांनो, जास्तीत जास्त ग्राउंडची प्रॅक्टिस करा. तर ग्राउंडमध्ये जर तुम्हाला चांगले मार्क्स पडले तरच तुम्ही पेपरला बसणार आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. आपण आपल्या चॅनलवर नवीन माहिती नवीन अपडेट आपल्या चॅनलवर आपण डेली घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट नवीन माहिती भेटत राहील. तर बघू शकता तुम्ही सी पी मुंबई ड्रायव्हरचे हॉल तिकीट तुम्ही आताच काढून घ्या मित्रांनो. ड्रायव्हरचे हॉल तिकीट आलेले आहेत आणि भरपूर विद्यार्थी मित्रांनी अजून एस एम एस पण चेक केले नाहीत, काही नाहीत, परंतु हॉल तिकीट काढून घ्या मित्रांनो. जर तुम्हाला तारीख नाही समजली तर तुम्हाला तिथं जाता येणार नाही मित्रांनो. ठीक आहे, कारण की अर्ज संख्या भरपूर कमी असल्यामुळे ड्रायव्हरचे ग्राउंड अगोदर घ्यायचे आहे आणि शिपाईचे पण लगेच होणार आहे. शिपाईला अर्ज संख्या खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्यामुळे जे ग्राउंडचे नियोजन आहे, पोलीस कॉन्स्टेबल राहतात, ते सर्व गोष्टी तिथं लागतात मित्रांनो. त्यामुळे त्यांचं अगोदर त्यांनी नियोजन केलं आहे ड्रायव्हरचं, त्यामुळे ड्रायव्हरचे तुम्ही प्रॅक्टिस करा. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, तर असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती, नवीन अपडेट तुम्ही आपल्या चॅ चॅनलवर भेटत असते. ठीक आहे, तर भरपूर विद्यार्थी मित्रांचं ग्राउंड कमी आहे, कोणाचा गोळा आउट ऑफ नाही, तर गोळा आउट ऑफ करा, सर्व गोष्टी हे करा मित्रांनो. तर ड्रायव्हरला तुम्ही शंभर टक्के तुम्ही चांगलं ग्राउंड मारा ड्रायव्हरला. ठीक आहे, आणि पोलीस भरतीमध्ये भरपूर विद्यार्थ्यांना माहीत नसते की आता ड्रायव्हरला ग्राउंड किती असणार आहे काय. ड्रायव्हरला सोळाशे मीटर आणि गोडा मित्रांनो, हे दोन इव्हेंट आहेत, सोळाशे मीटर आणि गोडा.
ठीक आहे. त्यामुळे बघू शकता मित्रांनो, हे दोन इव्हेंट आहे, शंभर मीटर नसतं मित्रांनो ड्रायव्हरला. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आता प्रॅक्टिस करा ग्राउंडची. तर मित्रांनो, अगोदर तुमचा हॉल तिकीट जर आलेलं असेल आता, तर तुम्ही दोन तीन दिवस रेस्ट द्या शरीराला आणि तिथं फायनल ग्राउंडला तुम्ही चांगलं प्रॅक्टिस तिथं ग्राउंड मारा मित्रांनो. ठीक आहे. तर एवढंच सांगतो मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.